चड्डी गँग सीसीटीव्हीत कैद. एकाच रात्रीत तीन मंदिरे व घरे फोडले, चांदीच्या मूर्ती रोकड लंपास. जळगाव शहरात रात्रीच्या सुमारास मंदिराचे कडीकोंडे तोडून चोरट्यांनी दोन मंदिरातील चांदीची मूर्ती, पादुका व दानपेटीतील रोकडसह इतर साहित्य चोरून नेले. तसेच तिसऱ्या मंदिरात प्रवेश केला, मात्र तेथे काहीही मिळून न आल्याने चोरट्यांनी पेनड्राईव्ह लांबवला. मंदिरामध्ये चोरी केल्यानंतर चोरट्यांनी बंद घरात डल्ला मारून तेथून ऐवज चोरून नेला. ही घटना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास रायसोनी नगरात घडली. एकाच वेळी तीन मंदिरासह एका घरात चोरट्यांनी चोरी केल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सविस्तर वृत्त असे की जळगाव शहरातील रायसोनी नगरमध्ये रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका पाठोपाठ तीन मंदिरांमध्ये चोरट्यांनी डल्ला मारला. यामध्ये श्री गजानन महाराज मंदिराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी चांदीच्या पादुका, गणपतीची साधारण दीड फुटाची धातूची मूर्ती तसेच दानपेटीतील रक्कम चोरून नेली. गेल्या अनेक दिवसापासून ही दानपेटी उघडलेली नसल्याने त्यामध्ये नेमकी किती रक्कम होती हे समजू शकले नाही. त्यानंतर चोरट्यांनी तेथूनच जवळ असलेल्या काशी विश्वनाथ मंदिराच्या दानपेटीसह तिजोरीचे कुलूप तोडून त्यातील रक्कम चोरून नेली. त्या मंदिरापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर असलेल्या शिवनेरी नर्मदेश्वर मंदिर चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला, मात्र तेथेही त्यांच्या हाती रक्कम अथवा मूर्ती मिळून न आल्याने चोरट्यांनी तेथून पेनड्राईव्ह चोरला. मोहाडी रोडवरील ऑक्सिजन पार्क जवळील रहिवासी केतन सुरेश चौधरी हे कुटुंबासह बाहेरगावी गेलेले आहे. त्यामुळे त्यांचा घर बंद असल्याची संधी साधत चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातील साहित्य अस्तव्यस्त फेकले. घरमालक घरी नसल्याने नेमके चोरीचा काय गेले हे समजून आले नाही. रायसोनी नगरातील गजानन महाराज मंदिरासमोर राहणारे स्त्री हे ठाणे येथे नोकरीस आहे. त्यांना ठाणे येथे जायचे असल्याने ते जाण्याकरिता पहाटे लवकर उठले होते. त्यांना मंदिराजवळ चार जण संशयास्पदरित्या फिरताना दिसत दिसताच त्यांनी आरडाओरडा केल्याची सुरुवात केली. चोरट्यांनी त्याची कुणकुण लागताच तेथे पसार झाले. चोरीच्या या घटना परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. तोंडाला मास्क, रुमाल लावून केवळ चड्डीवर असलेले चौघे चोरटे हातात शस्त्र घेऊन रस्त्याने आले. त्यांनी एका घरा घराकडे पाहत जात ते मंदिरात शिरले आणि तेथे चोरी केल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले आहे. मंदिरातून निघताना एकाने चप्पल हातात घेतलेली आहे तर एकाने कमरेला बांधलेली दिसून ते फुटेज पोलिसांनी हस्तगत केले आहे. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.